loksabha निवडणुकीसाठी काँग्रेसची 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. mukul wasnik समितीचे संयोजक आहेत, तर गेहलोत, भूपेश बघेल, खुर्शीद, मोहन प्रकाश हे देखील सदस्य आहेत. काँग्रेस समिती ही इंडिया आघाडीसोबत समन्वय साधणार आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, loksabha निवडणुकीसाठी काँग्रेसची 5 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे आणि या समितीचे संयोजक हे mukul wasnik आहेत. गेहलोत, भूपेश बघेल, खुर्शीद, मोहन प्रकाश हे सदस्य आहेत. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राम, loksabha निवडणुकीसाठी काँग्रेसची 5 सदस्यीय समिती ही स्थापन करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
Speaking with.
तर रामराजे यांच्यासोबत आपला संपर्क होऊ शकलेला नाहीये, मात्र याविषयीची माहिती आपण त्यांच्याकडनं नंतर घेणार आहोत. तर loksabha निवडणुकीसाठी काँग्रेसची 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. पुन्हा एकदा रामराजे यांच्यासोबत आपला संपर्क होतोय. रामराजे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर loksabha निवडणुकीसाठी काँग्रेसची 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे, काय अधिक माहिती आहे?
बिलकुल, आणि ही 5 सदस्य जी समिती आहे त्यामध्ये ज्येष्ठ नेते आहेत, त्यामध्ये अशोक गेहलोत आणि भूपेश बघेल यांचा सुद्धा समावेश आहे आणि सलमान खुर्शीद, mukul wasnik, मोहन प्रकाश यांचाही समावेश आहे. आणि जे मित्र पक्ष आहेत विरोधी पक्षामधले त्यांच्यासोबत सीट शेअरिंगच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी ही 5 ज्येष्ठ नेत्यांची समिती आहे. त्यामुळे काँग्रेसकडून हे 5 अधिकारिक नेते जे आहेत ते सीट शेअरिंगच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहेत. प्रत्येक राज्यामध्ये काँग्रेसला किती सीट मिळावे, कशा पद्धतीनं सीट शेअरिंग केलं जाईल याचा सगळा फॉर्म्युला आखणं या 5 जणांच्या हातामध्ये असणार आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर काँग्रेसने ही कमिटी जी आहे ती जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता इतर पक्षाकडून कोणकोणते सदस्य सीट शेअरिंगच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी नेमले जाते ते पाहावं लागेल.
बिलकुल, धन्यवाद राम तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय loksabha निवडणुकीसाठी काँग्रेसची 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे आणि काँग्रेस समिती इंडिया आघाडीसोबत समन्वय साधणार आहे.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 taas.